मम्मी, सुंदर आहे.
शुभ सकाळ. ही काय काय हलवा हलवी करायला लागल्या बघूया.
हे ना असं
हा, मी तसंच ठेवते ग, पण ती प्लेट ठेवली ना मी कुंकुमार्चन करायचं होतं म्हणून.
नाही, ही प्लेट छोटी कर आता थोडीशी.
हा
आणि हे काय म्हणतात, एक शक्ती बाहेर काढते वाईट शक्ती, चांगली शक्ती आतमध्ये घेते ना. एक फक्त अशी एकदम सरळ नाही ठेवायची बघ, अशी सरळ नाही ठेवायची, असं असे क्रॉस ठेवायचे.
हा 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 एक वाकडं आणि एक बघा, नवीन माहिती मिळाली मला.
हा म्हणजे मी तशी ठेवली नाही का, आणि मी पण माहिती पण तशीच घेतलेली आहे.
हा हा
मी जेव्हा घेतली तेव्हा माहिती घेऊनच ठेवलेली ते.
गजलक्ष्मी एक.
हम्म. म्हणजे अशी एकदम सरळ नाही ठेवायची, एकाला एक मारामारी करतील अशी नाही ठेवते ग.
अच्छा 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 अच्छा.
एकाचं तोंड थोडंसं क्रॉस क्रॉस पाहिजे, म्हणजे वाईट शक्ती एक बाहेर काढता, एक चांगली शक्ती घरात घेते.
हा, एकाचं तोंड असं, एकाचं तोंड असं. मला आज पहिल्यांदा माहित झालं.
हम्म.
तुम्ही पण माहिती घ्या. चुकीचं ठेवत असेल तर सरळ करा आणि हिला घरी घेऊन जावा.
आहा.
नवीन माहिती, <laughs> नवीन नवीन माहिती बघायला मिळेल तुम्हाला. रात्री आम्हाला झोपायला दोन अडीच वाजल्या. सकाळी थोडंसं आम्ही लेटच उठलो, रविवारचा दिवस होता. मला आता जस्ट कमेंट दिसल्या की ही जी चष्मेसवाली ताई आहे ती कोण आहे ताई? तर तुमच्या दादाची दोन नंबरची बहीण आहे आणि सोबतच आपली मुंबईची जी आई आहे ना तिची मावस जाऊ आहे. मुंबई पोलीसमध्ये येतात दादा. दादा जे आहेत आलेले ते मुंबई पोलीस आहेत, म्हणजे पोलिसाची बायको म्हणू शकता तुम्ही. आईचं जे नातं अजून एक आहे म्हणजे काय, तर आईची सासू जी आहे ना त्यांच्या बहिणीची सून ही पण लागते.
नाही हा तुम्हाला माहिती तसं तर काय होणार नाहीये.
नको जा,
काय करायचं तुमचं?
तसं होणार आज, हो की नाही ग ताई?
हा अच्छा.
हाकलून काढू का सांग, तेवढंच राहिले.
हम्म.
बरोबर नाही का? घाल ग पोरांना भरपूर जरा.
अगं थांब ना, तेवढं खाऊ दे ना.
कालपासून चहा नाही भेटलेला आहे.
खूप बेकार गेला तिला महिना, खूप म्हणजे खूप.
नाही गो, चांगले दोन महिने खूप खूप खराब गेले.
दोन महिने.
बोलू आपण नंतर निवांत याच्यामध्ये.
हा
पण काय आता थोडं बरं आहे जरा. कालपासून चहा नाही म्हणून एकदा तरी साखरेचा चहा घेऊ देत.
हम्म. हम्म.
अरुण ना, अरुणचं काय विचारू नका.
हा, मग त्या सगळ्यांचं घे, मग मी मला
पहिला चहा दिलाय.
हो चहा दिला.
म्हणजे साखर थोडी जास्त.
मग मी काय केलंय
जास्त लागतं तुला देते शेवटला टाकून.
नाही नाही तुम्ही पटकन
हा,
ताई?
व
मी पण चहा पिलो आंघोळ करणार.
अरे दात घासून आला का?
हा.
एक पाणी दे भरून ना.
नाही,
साहेब
जाऊ दे, बिगर जाता जाता चहा भेटलेला.
मशीनचं देऊ?
हा ना वरती दे.
मला पाणी.
तिकडे त्यांना लावा ना तिकट साईडचा.
दादाची काय मिजास आहे आगाऊपणा करून.
गाडी यायचं माझ्या बरोबर.
हे धर, घे सोड.
नाही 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 नाही.
पक्का म्हणतो ना, येड्याला कडू येईल परत माझ्या नावाने करत.
नाश्त्याला मी पोहे बनवत होते, पण मुलांसाठी आणि कसं आहे ना, चहाबरोबर एक दोन का होईना बिस्किट लागतात, मग पूनम असू दे, आई असू दे किंवा मुलं असू दे, सगळ्यांसाठी. म्हणून मग मी थोडीशी बिस्किट वगैरे, टोस्ट, खारी, बटर हे पण काढलेलं होतं.
चढा लय त्रास होतो त्याचा.
Hello guys and back to
तुम्ही काय खाणार आहे? तसं नाही, नाश्त्याला काय खावं लागेल.
भाकर
Hi.
करायचं आहे का? पण पहिला चहा बनवायला लागेल.
मेरा नाम है विराज और मैं और
तुम्ही चहा ब्लॅक चहा तेवढा
ते आता परत दिलं पावडर
ये है
नॉर्मल चहा
जास्त.
मेरी माँ.
घेणार की का?
हम्म.
दुधाचा नाही घेतलं रे.
चलो बोलिये.
काळा.
हेलो गाइस, welcome to video. आज हम खेल देखने वाले The black.
तेवढा चहा पिणार तेवढाच, नंतर डायरेक्ट देवाला बसणार.
पोहे खा, पोहे.
अजून काय देऊ? गावाचं कांदा आणून चिरून बसतील एका जाग्याला.
मिरच्या दे, मिरची.
मिरची मिरची जातच चिरून.
कडू आले पण.
ते हे प्रसाद आणलेला आहे ग काल अं, तिकडून.
कसला ग? भाऊनी द्वारकेचा ना?
हा हा.
हा, अरे वा.
एक एक दिला सगळ्यांनी, दाखवायचं राहिलं.
अरे तिकडे जा ना त्याच्या बाजूला.
बरं झालं, तुला द्वारकेचा प्रसाद तरी भेटतोय.
द्वारकेचा प्रसाद काय म्हणतात गे ह्याला? कसलं काय म्हणतात हे असं
आता हे काय माहित नाही ना आपल्या तिकडचं काय भेटतंय.
काय माहिती. सगळ्यांनी घ्या थोडा थोडा.
एक एक असं घेऊन खायचं.
कडू आली कांद्याची.
इकडे ना.
काय करू आता, विश्वासच नाही ग.
कसली रडायला लागली.
हे बघा कसं रडायला लावले, बघितलं? हे बघा, अजून पाणी गळतंय. अशी पोरगी हं.
गळ दे.
बदला बदला घेते.
पाणी हे रडूनच गळत.
मला किचन मधून बाहेर काढलंय आणि दिलंय तिथं काम, रडायचं काम. जय श्री गणेशाय, जय श्री.
आता खूप कांदा रे.
<laughs>
मला ओरडणार ना तुम्ही.
हा, म्हणून मला बदला का?
ते घे पुन्हा.
हं, घे, घे, घे.
ते पण घे, हे पण घे.
हम्म.
हे बाकीचे दोन तीन. खाल्ला तू खा.
मला धर. अरे धर.
आंघोळ केली, तू खा.
आणू टाकून फक्त तीनच नमुनेच वाटतं.
काय म्हणतात त्याला काय माहित ग. एकदम असं लेअर लेअर आहेत.
हे ना बालुशाही असते ना, तसं प्रकार आहे. बालुशाहीचा प्रकार आहे हा. <laughs> हे पूनमला मला सेम सेम.
तर हे ना ह्या भावाकडून ह्या बहिणीला गिफ्ट आहे.
तिला
तर ते ड्रेस शिवलेले, शिवून आणलेले आहेत.
शिवून आणलाय. हम्म, तिला जसं पाहिजे तसं शिवून.
वाव, कॉलर शिवला तू पण? हो, कॉलर.
हिला तिचा कॉलरचा हा असू शकतो.
हो हो, तिला कलर छान दिसतो.
फुल शिवलीस?
हायटेड आहे ना.
हा.
अशीच अशीच बोलत होती ताई ते
तर हे ड्रेस पीस घेऊन
हा.
ग्रे कलरचं ते बोलले छान.
शिवून आणलेलं आहे. तुला एवढा शॉर्ट लागतो?
अ, ते ग कपडा
बसतच नाही मला
बस,
पुरत नाही,
कपडा.
कपडा नाही पुरत.
तिला कपडाच पुरत नाही.
कपडा पुरत नाही.
मला नॉर्मल शिवलाय.
आणि हे अं, काय ते म्हणतात, रिंकल.
कॉलरच्याला फुल छान वाटत.
चुडीदार, चुडीदार.
रिंकल आहे का? चुडीदार नाही. हे बघ.
हा, मग तेच अगं, याला चुडीदार म्हणतात.
होय काय? ते घे.
हा
आणि हा या ढोलीला नवऱ्याकडून.
हा, त्यांनी दोन दोन शिवले त्यांनी.
काल घातलेला तो एक आहे.
वाव.
मी नाही कॉल, एक कॉलरचा एक साधा शिवला सगळं.
हा, हेच बरं कॉलरपेक्षा.
हो, यांना यांना आवड होती, बोले तिला एक तुला एक कॉलरचा शिव म्हणून.
हा.
मग कापड मस्त आहे, मटेरियल मस्त आहे.
मटन अगं.
हा हा.
कडून बायकोला रक्षाबंधन गिफ्ट. जमलं.
दमलं बघ ना, जीव काढून उचलतय. अरे तो सांगत आहे.
आर्याने चहाचं नाही जा रे.
उचल हिच्या असं.
गरम आहे बरं का?
नाही गरम जास्त, उचल. काय द्वारका ए आणि तर कशी अरे उचलू.
बस बस.
मी मेवण्यासाठी काय काय आणलंय मेवण्याला.
आ वाव. ती जिथं खरेदी करते तिथं काही ऑफर होत्या. त्यावेळेला तिने मला फोन केला होता. मी म्हणले घेऊन ये मला, जेवढं काय असेल त्याचं मी फोनपे करेन, खरं ह्या वस्तू ज्या आहेत एक्स्ट्रा ऑफरमधल्या मला आण.
तुला तुझे सहा महिने झाले असून घेतले
हम्म, बापरे, तुला खायला ते काय?
हा, हे ना, हे भरपूर लागतं मला. हे ऑफर मध्ये कसं मिळालं ग?
चार कि चार लिटर दोन किलो फ्री होतो. हे मला सहा लिटर आहे ना हे लिक्विड,
दोन लिटर.
हा,
आठशे साठ रुपयाला भेटलंय.
सहा लिटर.
सहा लिटर.
हम्म.
बाराशे साठचं होतं ना, आठशे साठ रुपयाला भेटले मला
हा. हो.
ते दोन दोन.
हे तुला. वाव. आणि
एक ताईला,
आम्हाला पण सेंट,
हो,
हमको तो
आम्हाला पण आणल्या.
हा, एक ताईला, एक
हमको नहीं
सेंट आण.
पाहुण्याला.
मग बाकी काय आणू नको, भावाला परफ्यूम घेऊन ये, बाकी काय आणू नको. आणि हे पूनमचं खायचं.
एक बॉटल भेटली असेल ना ते.
स्मार्ट बाजारमध्ये ना नेहमीच भरपूर ऑफर भेटते.
अरे, रवा एक किलो, एक किलो फ्री.
प्रत्येक गोष्ट,
एक किलोवर एक किलो फ्री.
फ्री हा.
कुठलीही गोष्ट मी घेतली आहे ना, एक आता हे बघ, दोन दोन किलोचे हे मला तीनशे रुपयाला आपलं विमचं लिक्विड भेटले दोन किलोचं.
हा,
बापरे,
हे तीनशे रुपयाचं हे.
हे बघ,
चांगलं भेटले. आता एक आहे माझ्याकडे, मी पण एवढा मोठा
दोनशे रुपयाला.
म्हणजे दीडशेला एक.
नाही आता घेऊन.
हा, हे काय म्हणजे यूज होतंय ग.
हे आता ठेवून देते वर तशीच म्हणजे.
हम्म.
आणि कम्फर्ट वर ऐंशी रुपये, दोन लिटर ऐंशी रुपयाची सूट होते. म्हणजे आपण बघतोय वाचतोय कुठं. एकावर फ्री होते शॅम्पू. प्रत्येक कुठलाही शॅम्पू घे, एकावर फ्री होते.
शॅम्पू एक वर एक फ्री.
ताई, तू क्लिनिक प्लस
हे बघ.
हम्म.
वापरते?
ही तिला लागतो क्लिनिक प्लस.
हो,
हा.
डार्क कलर घ्यायचे.
मग कधी भेटच नाही घेत, डार्कच असतं.
अगं या लोकांचं बरोबर आहे सोना.
ही साडी आई आणि दादानी माझ्यासाठी आणलेली आहे रक्षाबंधनसाठी. तर मी सांगताना सांगितलं होतं की फेंट कलर घ्या आणि काठपदर नको मला, मी दमलेले आहे काठपदर आणि माझ्या ताईंची पण इच्छा नाही आहे, त्यामुळं मग वेगळी आणलेली आहे.
मी बोललेच का नाहीच आहे जास्त. आता सगळ्या साडी माहिती ना मला.
एकच आहे कलर.
छान आहे साडी.
हा, छान आहे. उद्या सकाळी काढूया आपण.
हो.
तुमची मराठा पेशवाई.
जे आहे ना, ज्या कोणाच्या आहे त्या, ही ऐक ना, ही लगेच पाहिजे.
कोणाला? हा. मराठा पेशवाई ही साडी सुरतवरून घेण्यात आलेली होती. त्यांच्या जेवढ्या काही बहिणी आहेत, जवळजवळ पाच साड्या ज्या आहेत त्या यातल्या घेतलेल्या आहेत, कलर वेगवेगळे वेगवेगळे. आणि बाकीच्या दोन साड्या ज्या आहेत, एक बेबी पिंक कलरमध्ये येते आणि एक डार्क चॉकलेटीमध्ये येते ना, ती साडी एक सागरनं मला घेतलेली आहे. म्हणजे सागरनं सांगितलं की आता दाजी तिथून येतात तर माझी पण रक्षाबंधनची साडी जी आहे ती घेऊन यायला सांग ती. आणि बेबी पिंक जो कलर आहे ना तो तुमच्या दादानी माझ्यासाठी घेतलेला आहे, पण मी काठपदर घेतलेला नाही. मी म्हटलं तुमची पेशवाई असू दे किंवा तुमची मराठा कुठलीही असू दे, पण मला पार्टीवेअरमधल्याच घेऊन या, ज्या हलक्या फुलक्या. पण झालं उलटं, दादानी थोड्याशा भारी साड्या काढल्यामुळं ना ते वजनदार निघाल्या. उलट काठपदर बऱ्या, खरं आता त्या साड्यांचं वजन जे आहे ते जास्त आहे. यातला ब्लाऊज काढून शिवाय घेऊया.
लगेच शिवून नाही होणार.
दे दे इमर्जन्सी.
पण आता यांना हा तो द्यावा लागेल.
आणि तुम्हाला एकमेकींचे ब्लाऊज बसतील की.
नाही बसत ग. आमची काय माहिती का नाही बसत आहे.
तू क्रीम जे आहेत ह्या बहिणींना भावाने सुरतवरून आणलेल्या साड्या आहेत
छान कलर.
हम्म.
ती एक आणि ती एक.
आणि प्रत्येकीचा कलर त्यांच्या.
आणि कलर त्यांच्या हिशोबाने विचारून घेतलेला आहे.
हो, मला हा कलर फोन केलेला, फोटो पाठवले.
आणि ह्याचं नाव जे आहे याला मराठा पेशवाई म्हणलं जातं.
छान आहे पण साडी छान आहे.
आवडले?
हो, छान आहे.
दीदी सारखं बघ.
छान.
खोलून बघ ना व्यवस्थित.
ते बघ, बघते ना ते.
तुझी बघ ना हिरवी ग खोलून.
बघ, फोटो घेशील.
हे काय झालं, मी हिरवा म्हणते, ते पिवळा म्हणते.
हे सकाळी तू नेस ग, ही मला पाहिजे.
हो.
हा, दोन साडे एकत्र घातले.
हा
हा.
एकत्र काढले.
हा बाई, तू कन्फ्युज आहे ग. आम्हाला एक
<laughs>
हा.
नशीब एवढं.
नशीब. वा.
म्हणजे एक पदर इकडे घ्यायचा, एक इकडे घ्यायचा.
हा,
हा, पण दोन्ही मग किती खुश आहे बघा ना तिने.
दोन्ही पण घाले.
आज कुठल्या कामाचं काही टेन्शन घेते का? एकदम रिलॅक्स आहे, भारी वाटणार एकदम.
ह्यो सागरचा कलर आहे.
असू दे, सागरचा कलर नाही, सागर साडी घेतली तर कलर आहे.
हा हा हा.
हे मग पाहुण्याचं पुस्तक.
छान आहे, ब्लॅक नाही आहे हा.
जांभळी आहे, डार्क जांभळी.
हा, जांभळी जांभळी.
ते ते त्यांनी घेतलेले. मी शेवटपर्यंत पार्टीवर बसली. मला म्हणलं आता पेशवाई घेतो मी, तुमची
कपडा
आई गं, नाही नाही, छान आहे सोना,
पेशवाई तुमच्याजवळ ठेवा म्हणून.
वजन पण आहे.
घालशील तू पटकन घालाय म्हणजे कुठं पूर्ण नाही, कुठं काहीच नाही,
ते पण वर्कला वगैरे वजन असते याला.
हा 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 कलर आणि राणी कलर मला आवडतात.
अजिबात प्रॉब्लेम नाही.
हा,
हो हो
ग्रीन कलर
बरं झालं सांगून ठेवलं.
नशीब.
आवडतात.
माझ्याकडे किती राणी कलर बघितले, किती झाले?
हो, ही ही राणी कलर आणि आकाशी कलर आहेत ना
खूप झाले. आता हा पण भाऊ जो घेतला तो आहे कलर माझ्याकडे, हा वाला. पण आता तरी घेतले नाही. या कलर किती साड्या आहे माझ्याकडे बघितल्या ना तू? पण भाऊ त्यांना स्वतःला आवडली नाही, भाऊला आवडली.
त्याला आवडतं ते मला नाही.
पहिले तुला ही पाठवतो, तू ही घे, तुला गुलाबी घेतलाय, हे घेतलाय, हीच साडी घे. म्हणजे ठीक आहे चल.
तर ही साडी जी आहे ती माझी आहे, जी सागरनं मला घेतली. चॉईस वगैरे आमचीच आहे. अजून त्या सागरनं साडी पण बघितली नव्हती. ज्या दिवशी <laughs> रक्षाबंधन त्या दिवशी त्यानं बघितलेली होती. तर कलर जो आहे तो हा कलर माझ्याकडे नाहीच, म्हणजे निळा आहे, सगळा आहे, खरं ह्याला काय वांगी कलर पण म्हणतात. आणि हे बघू शकता, हे अबोली सोबत पिंक कलर, पण सगळा फेंट कलर आहे पूर्णपणे. ही तुमच्या दादानं मला घेतलेली आहे. दोन्हींची रेंज तेवढीच आहे, म्हणजे प्राईस जी आहे ती तेवढीच आहे. आणि पूनमनं रक्षाबंधनचा ड्रेस ट्राय केलेला आहे, म्हणजे घालून बघितलेला आहे कसा दिसतो काय दिसतो, फिट वगैरे व्यवस्थित. त्याच्यानंतर मी बनवत होते पोहे, कारण नाश्ता वगैरे बाकी चहा पाणी वगैरे झालेलं होतं, पण पोहे राहिलेले होते. त्याच्यासाठी ना जिरं मोहरी टाकलेलं आहे, भरपूर साऱ्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि सोबतच कांदा. दादा माझ्यासाठी आणलेला खाऊ जो आहे तो मला देत आहेत. आता ज्या नवीन असतील त्यांच्या कमेंट असतील की नेमकी कुठली नाती काय नाती, कारण वास्तुक शांतीपासून पुन्हा जेवढ्या काही ताई माझ्या आल्या असतील त्यांच्या कमेंट येणं साहजिकच आहे की बाबा कसलं नातं तुमचं, काय दादाची कुठली बहीण काय बहीण. जुने व्हिडिओ थोडेसे बघा, रिपीट रिपीट सगळ्या गोष्टी नाही करणार. जुने व्हिडिओ बघितले की तुम्हाला सगळं कळेल, किंवा वास्तुशांतीचे पूजेचे सगळे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये थोडं थोडं मी शेअर केलेलं आहे. पोह्यामध्ये ना मी थोडीशी साखर टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर पोहे ॲड केलेले आहे. साधे सिम्पल सिम्पल जे पोहे आहेत ते मी बनवलेले.
तीन कलरचे तीन.
तर तुमच्या दादांना द्वारकेला गेल्यानंतर वस्त्र आणलेली होती तुमच्या दादांनी, आणि मी सांगते खूप स्वस्त मिळाली तिथं.
वरती ह्याच्यात पाणी पडते बघ जरा.
आपल्या इथं माझ्या मते ही वस्त्र बघायला गेलं तर म्हणजे दीड दोनशे बसत असेल, म्हणजे अंदाजे.
छान आहे.
मोठा आहे, हे बघू शकता साईज किती आहे, तरी फक्त पन्नास रुपयाला बसलेले आहेत.
भरपूर मोठी. हो छान आहे, पण
आणि मोती वर्क पण आहे त्याला.
मोती वर्क आहे, हे एक आहे हे, आणि हे त्याच्यापेक्षा मोठं आहे हे बघ.
छान आणले. हो
पण माझा काही कृष्ण एवढा मोठा पण नाही आहे, पण घेताना एक्स्ट्रा घेतले कारण बहिणींना पण म्हटलं द्यायला होते.
माझे मोठे आहेत, हो. बहिणी घ्यायला चालेल. हो छान आणले पण सगळे मस्त आणले.
हो, कलर पण छान आहे आणि
हो
हा व्हाईट,
पॅटर्न पण मस्त आहे.
व्हाईट मध्ये. हा
एक व्हाईट मध्ये म्हणलं आणा.
हो छान आहे, छान आहे.
हा तो तो चेन दिला तो कुठे ठेवला गाडी?
हेलो गाइस, बैक टू वीडियो. आज हम देखने वाले हैं यूट्यूब.
तर बघू शकता हे जे दादा आहेत हे मुंबई पोलीस येतात. पूनम तुमच्या दादाला भाऊ म्हणते, तुमचे दादा पूनमला बहीण म्हणतात सेकंड, आणि माझा दुसरा भाऊ म्हणाय गेलं तर हे मुंबईचे दादा, त्यांच्या पाठी हे दादा आहेत. असं ओळख करून दिली की सेकंड भाऊ. तुम्हाला म्हणजे बऱ्याच ताईंना माहीत नसेल असेल त्याच्यासाठी सोबत आईचा मावस दीर.
दे बाळा.
बस मामाकडे बस, मामाकडे बस.
बाळा चमचा ज्याला नाही त्याला घाल गं.
हिरो मिक्सर कर, खा पटापट.
ती तिकडे दिली.
काय पाहिजे?
आता मी नाचीच भांडे असते, कोणते भांडे हा?
तेव्हा पप्पा आणि मी जैसा.
आणि
हा चल बोल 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 भांडेवाले बोल.
पटापट आवरूया आता लवकर लवकर.
काय?
भाऊ घ्या, द्या तुम्हाला घ्या भाऊ.
ये बोलला.
माझ्या हातात दिलं आणि बोलते भावाला खायला खातेत की नाही.
हा अजून एक घाल.
भाऊ हे बघ एवढं मोठं
ए बस.
तिकडं दिलं मोठं, तुम्हाला छोटंसं दिलं मी.
हा सुच.
हा हे मी खाते.
हा खा
हा भल्याची दुनियाच नाही बरोबर, त्यांना जास्त दिलं भावाला कमी दिलं मी.
गप खा. हम्म.
जर तू साय खात ते नको.
दे तिचा. तुम्हाला माहित नाही मी घरगुती दूध घ्यायला लागलेली? कधी माहित झालं?
व्हिडिओ
हा.
हा
नाही सोनूताई, सेम आहे
हे आता परत टाकू नाही ग.
अ, बर्फ नसणार आहे.
दोघं.
बर्फ नको लहान मुलांना, बर्फ नको. बघा
चमचा किती?
बस का एवढं.
आवरा पटका पटकन आता.
हम्म, बस.
तुझ्या भावाचं माहित आहे ना काम कसं असते?
हा नाही नाही, ते काही पण सांगायचं मला, रिझन नाही सांगायचं काही बोलणार.
काम कसं आहे माहित आहे ना?
नाश्ता वगैरे झाले की एक कामगिरी पूनमनं सांभाळली, दुसरी आईनं सांभाळली आणि तिसरं मी वरचं वरचं काम करत आहे. एवढं मात्र आहे की घरामध्ये ना कधीही त्या आल्या ना तर कधीही असं रिलॅक्स राहत नाही. तू आमच्याबरोबर काम करणार, आम्ही तुझ्याबरोबर काम करणार आणि जे काय असेल ते एकत्र एन्जॉय करायचं. मग बसणं असू दे, झोपणं असू दे, आराम असू दे किंवा काम असू दे, तू एकटीच करणार आणि आम्ही बसणार असं नाही. दोघींचाही जीव असा ओढत असतो की बाबा ही एकटी आहे, हिला खूप काम आधीच असतं आणि आपण आल्यानंतर आणि पुन्हा लोड नको, म्हणून प्रत्येकीनं आपापली जबाबदारी जी आहे ती छान पद्धतीने पार पाडलेली आहे. थोडंसं उरलेलं जेवण जे होतं ना ते मी आता एअर फ्रायरमध्ये गरम करून घेतलेलं आहे. एकदम साधं सिंपल. मला कमेंट येतात बेस्ट आहे का, तर हो अगरो ब्रँडचा आहे, लिंक दिलेले आहे. चला मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.